दिव्याखाली बसून बोर्डात आलेल्या मुलांची बातमी तुम्ही ऐकली असेल, पण शिक्षण मंत्र्यांची मुलगी पुन्हा पुन्हा नापास होते याची बातमी तुम्ही कधी ऐकली आहे का? हो, हे खरं आहे. दिव्याखालीच अंधार असेल तर इतर मुलांचं भविष्य हे सुरक्षित आहे का? हाच प्रश्न आता समोर येतोय.
त्याबद्दलचे व्हिडिओ सुद्धा आपापल्या न्यूज चॅनलवरती टाकलेले आहेत आणि अगदी अल्पावधीमध्ये ही बातमी खूपच जास्त प्रसिद्ध झाली. आम्ही सुद्धा मंत्री साहेबांना फोन केला होता, त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी सांगितलं की उद्या बारा वाजता म्हणजे आज एक पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना ते त्यांची भूमिका जी काही आहे ती ती स्पष्ट करणार आहेत. काही क्षणांमध्येच साहेब इथे येतील आणि त्यानंतर त्यांची त्यांची भूमिका जी काय आहे याबद्दलची ती ते स्पष्ट करतील. सर ऐका, हे तुमचं काय काय चाललंय काय तुमचं नेमकं?
दोनच मिनिटं, दोनच मिनिटं, मी माझं काम कंप्लीट करतो सर. देवी इकडे चलो, देवी या.
बर,
व्हिडिओ दादा.
हा, ते काय काय हे काय काय चालू काय? पूर्ण सिक्युरिटी आधी चेक केली, म्हणजे तुम्ही आलेले आहात म्हणजे साहेब काही क्षणांमध्ये इथे येतीलच.
Correct, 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 correct. आता येतीलच, म्हणजे मला जस्ट
पण मला एक गोष्ट कळत नाहीये, आता तुम्ही त्यांचे प्रमुख आहात, आम्हा सगळ्यांना खूप उत्सुकता आहे, तर जर तुम्ही सांगाल का की काय नेमकं झालंय हो, काय हे प्रकरण आहे?
बरोबर.
कालपासून आपल्याकडे सगळ्यांनाच माहिती आहे की शिक्षण मंत्र्यांचीच मुलगी नापास झाली.
नाही नाही, हो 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 म्हणजे मी मी स्वतः कालपासून हे बघतोय, जे काही चाललंय ते, जे काही बातमी पसरली आहे, जे काही लोन पसरलंय महाराष्ट्रभर.
हम्म
मला काय वाटतं,
याच्याबद्दल तुमची भूमिका तुम्ही मांडा. आपल्या सगळ्यांचेच सन्माननीय आदरणीय असे शिक्षण मंत्री विश्वंभर राजे शिर्के सर यांचं इथे आगमन झालेलं आहे. नमस्कार, नमस्कार सर, नमस्कार. सर, सगळ्यात पहिल्यांदा तर आम्ही सगळेच जण याच्याकरता जमलेलो आहोत की कालपासून हे जे लोण पेटलेलं आहे, सगळीकडे बातम्या पसरलेल्या आहेत की शिक्षण मंत्र्यांचीच मुलगी नापास झालेली आहे. काय सांगाल सर याच्याबद्दल? शिक्षण मंत्र्याची मुलगी जर नापास होत असेल तर म्हणजे काय होणार बाकी विद्यार्थ्यांचं?
सर्वप्रथम तुम्हा सगळ्या पत्रकारांचे मी आभार मानतो. एवढ्या शॉर्ट नोटीसवरती तुम्ही इथे आलात, वेळात वेळ काढलात. मुद्दा असा आहे की जो प्रश्न तुम्ही विचारलात, तर काल परवापासून जो काही एक गदारोळ उठलाय, शिक्षण मंत्र्याची मुलगी नापास, शिक्षण मंत्र्याच्या घरातच अभ्यासाचा अभाव, दिव्याखाली अंधार वगैरे वगैरे वगैरे, तर मला असं वाटलं की ह्या विषयावरती समोर येऊन बोलणं फार गरजेचं आहे.
हम्म हम्म हो हो हम्म
एक जबाबदार व्यक्ती म्हणून, एक राजकारणी म्हणून, राज्याचा शिक्षण मंत्री म्हणून याविषयी भाष्य करणं मला फार गरजेचं वाटलं, म्हणून आजची ही पत्रकार परिषद आपण घेतो आहोत.
हम्म.
तर मुद्दा असा, जी काही बातमी दोन दिवस पसरलेली आहे ती बातमी अतिशय चुकीची आहे.
हम्म.
सत्य काय आहे ते मला असं वाटतं सगळ्यासमोर सांग.
जी काही बातमी पसरली आहे किंवा जे काही लोन पसरले ती चुकीची बातमी आहे, मी तुम्हाला सांगू इच्छितो. श्रावणी मॅडमांना पस्तीस टक्के पडलेत, त्या नापास झालेल्या नाही आहेत. सो जे कोणी पसरवलंय ते सांगतीलच साहेब, पण त्या नापास झालेल्या नाही आहेत, त्यांना पस्तीस टक्के पडलेत.
पस्तीस टक्के म्हणजे शिक्षण मंत्र्यांची मुलगी आणि तिला पस्तीस टक्के मार्क मिळत आहेत.
नाही नाही दादा, मी तुम्हाला थांबवतो. काय आहे, तो आम्ही पेपर रिचेकिंगला टाकलाय.
अच्छा.
सो त्यामुळं मला असं वाटतंय जे काही अजून यायचं आहे रिझल्ट, खरा रिझल्ट आपल्याला कळेल, पण त्याआधीच जे काही चालू आहे ते मला वाटतंय साहेब सांगतीलच.
हम्म. हम्म.
पण प्लस आम्ही रिचेकिंगला सुद्धा टाकलाय, सो ती बातमी आपल्याला कळून जाईल, जे काही खरी आहे ते सगळं सगळ्यांसमोर येईल.
बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की तुमचा मुद्दा अतिशय योग्य आहे आणि रिचेकिंग मधनं यातलं जे सत्य आहे ते निश्चितपणाने यावं. आणि मला असं वाटतं की मार्क किती मिळत आहेत हे महत्वाचं नाहीये, तर त्यासाठी आपण त्या परीक्षेकरता किती प्रामाणिकपणानं मेहनत करतो आहोत आणि किती प्रामाणिकपणानं आपण त्या परीक्षेला सामोरं जातो आहोत, मला असं वाटतं ही मेहनत महत्वाची, हा प्रामाणिकपणा महत्वाचा.
बरोबर जातो, हे महत्वाचं आहे. त्या त्याच्या मागचं श्रावणी मॅडमांचं कष्ट, तो प्रामाणिकपणा हे महत्वाचं आहे.
बरोबर
ते डावलून जर आपण या गोष्टी अशा पस ते आपण चुकीच्या बातमी जर पसरवत असू तर ते मला वाटतं बरोबर नाही.
बरोबर.
त्याच्या मागचं प्रामाणिकपणा बघितला गेला पाहिजे असं मला वाटतं.
मला वाटतं मंत्री साहेबांनी सुद्धा अशा पद्धतीनं काहीतरी विचार करायला हवा की याच्या पुढेही मार्कांमध्ये विद्यार्थ्यांना न पाहता येता त्यांची मेहनत किती आहे, त्यांच्यात मुळात स्किल किती आहेत, याबद्दल काहीतरी आपल्या शैक्षणिक धोरणामध्ये काहीतरी बदल व्हावा पाहिजे असं आम्हाला म्हणजे एक नागरिक म्हणून वाटतं.
मुळात काय, शिक्षण असो काही असो, मेहनत ही फार महत्वाची असते.
बरोबर.
मेहनत घेतली गेली पाहिजे.
हम्म.
आम्ही राजकारणात प्रवेश केला हा मुळात जनतेच्या सेवेसाठीच केलेला आहे. आम्ही चांगलं काम केलं, वाईट काम केलं, टीका आमच्यावरती होतेच.
हम्म.
मुद्दा तो नाही आहे. तर मुद्दा असा आहे की जे तुम्ही म्हणालात की धोरणांमध्ये बदल करण्याची गरज आहे का, तर ह्याविषयी एक अगदीच थोडक्यात सांगतो.
बरोबर.
आत्ताच एक वरती मीटिंग चालू होती, त्या मीटिंगमधूनच आत्ता आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये आलेलो आहोत.
हम्म.
राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी, जनतेसाठी एक खूप छान अशी योजना आम्ही आणतो आहोत. ती योजना येत्या सव्वीस तारखेला सगळ्यांसमोर येईल.
हा. वा.
अतिशय महत्त्वाची आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारची योजना आम्ही राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ती योजना काय असणार आहे हे येत्या एकोणीस तारखेपासून टप्प्याटप्प्याने तुमच्यासमोर येतच राहील.
वा.
त्या योजनेची घोषणा जी आहे ती आम्ही येत्या सव्वीस तारखेला करणार आहोत.
वा.
पण नक्कीच त्या योजनेचा महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना, मुलांना, मुलींना खूप त्याचा लाभ होणार आहे, फायदा होणार आहे.
सर, दहावी आणि बारावीच्या सुद्धा आता परीक्षा येत आहेत, तर त्याच्याबद्दल तुम्ही काही उपाययोजना काही सुरू केलेल्या आहेत का?
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रांवरती गेले काही वर्ष असं दिसून आलं की खूप प्रकारच्या अडचणी असतात, पुरेशी यंत्रणा तिथे अवेलेबल नसते.
बरोबर. हा.
तर या सगळ्याचा अभ्यास करून अशा प्रकारची कुठलीही अडचण विद्यार्थ्यांना होणार नाही, जेणेकरून परीक्षा सुरळीत पार पडतील यासाठी सरकारने पूर्ण खबरदारी घेतलेली आहे. सो यंत्रणा आमची पूर्णपणे सज्ज आहे आणि दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या ह्या ज्या परीक्षा आहेत किंवा त्यांच्या पुढची जी काही ॲडमिशनची प्रोसेस असते ती प्रोसेससुद्धा व्यवस्थित सुरळीतपणे पार पाडली जाईल.
हम्म.
या पद्धतीने चांगलं काम कसं करता येईल याची एक योजना आम्ही तयार केलेली आहे आणि ती आता लवकरच येईल. सो पुन्हा एकदा दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना या निमित्ताने पत्रकार परिषद आहे, तर मी खूप खूप शुभेच्छा देतो.
हम्म.
चांगला अभ्यास करा, यश तुमचंच आहे.
हे तर लक्षात आलं, पण तुम्हाला राजकीय तसा वारसा नव्हता, पण घरात कोणी तुमच्या पाठीशी असं उभं होतं का की की बाबा चल तू कर, तुम्ही करा तुमचं काम, कार्य तुम्ही चालू ठेवा, तर असं काही तुम्ही तुमच्या घरात कोणी व्यक्ती होती का?
हे जे मध्ये मध्ये आणून देतात ना, एक मिनिट
खरंय, आम्ही आम्ही पाहतच पाहतच असतो की अनेक मीटिंग्स असतात, त्याच्यामध्ये एक वेगळे वेगळे चिठ्ठ्या तुमच्यापर्यंत पोहोचतच असतात.
येतात येतात असे मध्ये मध्ये येत राहतात चिठ्ठ्या. असो, तर मुद्दा असा आहे की घरातनं कोणाचा सपोर्ट मिळाला.
हम्म. हो.
लहान असतानाच आई गेली, त्यामुळे माझी मोठी बहीण अलकनंदा, तिचा फार मोठा सपोर्ट मला लहानपणापासून लाभलेला आहे.
बरोबर. हम्म. हम्म. वा वा.
तिनेच मला काय म्हणूया आपण लहानाचं मोठं केलं आणि आई माझी आईच आहे ती म्हणजे खरं तर.
अच्छा,
त्यामुळे या आमच्या घरातनं सगळ्यात मोठा सपोर्ट इथपर्यंत या प्रवासात तिचाच राहिलेला आहे.
मग आपण त्यांना भेटूयात का? म्हणजे आम्हाला सगळ्यांना त्यांना भेटायला फारच आवडेल. आत्ताच यांनी सांगितलं आम्हाला की तुम्ही ताई जरी असलात तरी सुद्धा आईची माया तुम्ही यांच्यावरती केलेली आहे आणि यांना त्यांच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही सगळ्यात जास्त प्रोत्साहन दिलेलं आहे, तर काय सांगाल आम्हाला आपल्या भावाबद्दल?
विश्वंभर माझा धाकटा भाऊ आहे आणि माझं त्याच्यावर आणि त्याचं माझ्यावर नितांत प्रेम आहे. आज एवढ्या मोठ्या पदावरती तो आहे, एवढं त्यांनी यशाचं शिखर गाठलेलं आहे, ह्याचा मला अत्यंत आनंद आहे.
हम्म. वा
आणि माझी इच्छा हीच आहे की यशाच्या शिखरावर माझा भाऊ राहिला पाहिजे.
वा.
त्याचं यश बघणं ह्याच्यासाठीच मी त्याला त्याच्या पाठीशी आहे सदैव.
कधी काही हट्ट वगैरे करता का भावाकडे की ही गोष्ट मला हवी आहे किंवा नको आहे वगैरे असं काही कधी?
माझ्या मनातल्या गोष्टीच तो इतक्या पटकन जाणतो की हट्ट करायची वेळच येत नाही.
वा.
मला एखादी गोष्ट हवी आहे हे त्याला कळलं की ती गोष्ट माझ्यासमोर हजर असते.
हम्म.
इतका माझा भाऊ माझी काळजी घेत असतो.
वा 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 वा, किती छान. बरं, मला म्हणजे तुम्हाला असं विचारायचंय की राजकारणी लोक जी असतात, बरोबर आहे, त्यांचा एक दिसण्याचा चेहरा वेगळा असतो आणि खरोखरीचा एक चेहरा वेगळा असतो. तर असं काही तुम्हाला जाणवतं का कधी? कारण त्यांना विचारलं तर ते मला असं वाटतं पॉलिटिकलच उत्तर देतील आम्हाला. तर तुम्ही एक गृहिणी आहात, त्याच्यामुळे तुम्ही एक प्रामाणिक उत्तर आम्हाला द्याल असं आम्हाला वाटतंय, म्हणून मी हा प्रश्न तुम्हाला विचारतो.
कदाचित ते चेहरे मुखवटे हा प्रकार असूही शकतो, पण आमच्या घरापुरतं बोलायचं झालं तर आमच्या कुटुंबात कुटुंबामध्ये एकमेकांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे.
हा. हम्म.
आमच्याकडे हा प्रकार नाही, आत एक बाहेर एक.
वा
आमच्याकडे सगळ्या गोष्टी प्रेमानेच सॉर्ट आउट केल्या जातात.
वा वा वा. म्हणजे थोडक्यात असं आहे की राजकारण हे घराच्या बाहेर आहे, घरात मात्र कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही.
कौटुंबिक प्रेम आहे आमच्याकडे.
वा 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 वा, किती छान.
आमच्या घरामध्ये वाद नाही आहे, संवाद आहे.
वा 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 वा. बरं, आम्ही एक गोष्ट ऐकली, ही गोष्ट कितपत खरी आहे की ही जी बातमी आहे की शिक्षण मंत्र्यांची मुलगी नापास झाली, ही बातमी जी आहे ते आमच्या सूत्रांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की ही बातमी तुमच्याच घरच्यांनी कोणीतरी आम्हाला दिलेली आहे.
काय बोलताय तुम्ही हो? घरातली माणसं कधी बाहेर अशा गोष्टी सांगतील का? हे विरोधकांनी केलेलं कांड आहे, रचलेलं कांड आहे आमच्या विश्वंभरच्या विरोधात, दुसरं काही नाही. आणि याच्यावरती कोणीही विश्वास ठेवू नये अशी माझी प्रामाणिक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना. हे घरातनं वगैरे असं बाहेर पसरवलेलं नाहीये.
सर तुम्हाला
नाही,
नाही सर, तुम्हालाही असंच वाटतंय की हे विरोधकांचं कारस्थान?
विरोधक हे बोलतातच, कारण त्यांचं कामच आहे विरोध करणं.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतंय की जे नंदाक्का म्हणाली ते बरोबर आहे.
हम्म.
चांगल्या कामाला कुठेतरी एक गालबोट लावायची गरज असते ना, तशा प्रकारचा एक हा उठवलेला प्रश्न आहे जो कालपासून फिरत होता आणि म्हणूनच आज समोर येऊन बोलणं गरजेचं होतं, त्यासाठी जे केलेलं आहे. अगेन विरोधकांचं काम आहे, त्यांना त्यांचं काम करू दे, माझं काम मी करत राहतो, चांगलं काम करणं हेच माझ्या हातात आहे आणि मी ते करत राहणार. पण अगेन जसं हे म्हणाल तसं की आमच्या घरातनं ही कुठल्याही प्रकारची अशा प्रकारची बातमी ही गेलेली नाही, हा विरोधकांनी मांडलेलं हे षडयंत्र.
वा. सूत्रांनी आणखीन एक बातमी तुमच्याबद्दल दिलेली आहे. हो हो. ताई, असं आम्ही ऐकलेलं आहे की साहेबांचा फोटो हा चोवीस तास तुमच्या सोबत असतोच.
असतोच.
<laughs>
माझ्या ह्या धाकट्या भावाचा विश्वंभरचा फोटो माझ्याबरोबर चोवीस तास असतो, कारण विश्वंभर माझ्या मनात आहे, कायम माझ्या बरोबर आहे आणि मी त्याच्या बरोबर आहे शुभेच्छांच्या रूपाने.
कुठे? अच्छा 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 अच्छा, म्हणजे मनात तो फोटो आहे असं तुमचं म्हणणं आहे.
आहेच, प्रश्नच नाही.
वा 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 वा, खूप छान. काय भाऊ बहिणीचं प्रेम आहे, खूपच अप्रतिम.
तुम्ही बरं, ह्या घरात आम्ही आलेलो आहोत, तुम्हा दोघांना भेटलेलो आहोत, आणखीन घरातले काही सदस्य आहेत तर त्यांना भेटायला सुद्धा आम्हाला निश्चितपणाने आवडेल.
नक्कीच मी माझ्या मुलीला हाक मारतो, तिची ओळख करून देतो.
मुली, अरे वा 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 वा, प्लीज.
हो मोक्षा,
मोक्षा, तुमच्या मुलीचं नाव श्रावणी आहे असं आम्हा सगळ्यांना माहिती होतं.
मोक्षा माझ्या नंदाक्काची मुलगी, ती माझी भाची असली तरी ती मला मुलीसारखीच आहे,
अच्छा अच्छा,
अत्यंत हुशार आहे आणि तिचा मला अभिमान आहे.
हा,
मला सांग काय करतेस?
नमस्कार सगळ्यांना. अ, तुम्हा सगळ्यांना सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हम्म, वा,
अ, मी सध्या एम बी ए करते आणि अ, लवकरच एम बी ए संपल्यानंतर अ, स्वतःचा बिझनेस सुरू करणार आहे. सो हे आता प्लॅन्स आहेत माझे. मामाच्या आशीर्वादाने आणि माझ्या आईच्या आशीर्वादाने हे सगळं छान सक्सेसफुल होणार आहे, यात यात काहीच शंका नाही आहे मला.
हा,
पुढे जाऊन सासरचं नाव मोठं करणार आहे.
वा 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 वा, किती छान. बरं, मी काय म्हणतो, आता मोक्षा सुद्धा आलेली आहे, तर जिच्याबद्दलच्या बातम्या सगळीकडे पसरत होत्या त्या श्रावणीला तुम्ही जर बोलवलं तर खूप बरं होईल. हा, हम्म.
आपण नंतर बोलू याविषयी, मी तुम्हाला सांगेन नंतर सगळं. हा
पण मग आम्हाला बोलायचं होतं त्यांच्याबरोबर.
नाही नाही ते काय आहे ना, त्यांचा विषय काढला की साहेब म्हणजे चिडतील आणि ते प्रकरण जरासं विचित्र वळणाला जाईल. सो आपण बोलूत ना त्याविषयी निवांत बोलूत, आपण करू, आपण तुम्ही कंटिन्यू करा तो विषय, नंतर निवांत तुम्हाला मी सांगतो साहेब.
हा, बरं बरं, हरकत नाही. मला असं वाटतं की यांच्या घराबद्दल आणि यांच्या कुटुंबाबद्दल आणखीन बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायला आपल्याला निश्चितपणानं आवडतील. पत्रकारांना जर का काही प्रश्न असतील तर आता प्लीज ते विचारू शकतात. काय आपण नेहमीच म्हणतो की हा महत्वाचा स्तंभ आहे, त्याच्यामुळे बिनधास्त प्रश्न तुम्ही विचारू.
नमस्कार सर, मी स्वरा फिल्मी गप्पामधून इथे सर. अ, एक म्हण आहे की मुलगी शिकली प्रगती झाली, पण या प्रगतीचा अभाव खुद्द शिक्षण मंत्र्यांच्याच घरात का आहे? आणि शिक्षण मंत्री म्हणजे जनतेचा एक रिप्रेझेंटेटर असतो, पण आत्ताच आम्हाला कळलं की तुम्ही स्वतःच्याच मुलीचा दुस्वास करता, तर अ, हे जनसामान्य लोकांनी कसं मान्य करावं?
मुलगी शिकली प्रगती झाली, अगदी बरोबर आहे. मुलगी शिकतेच आहे, नापास झालेली नाही हे आता तुमच्यासमोर आलेलंच आहे. आणि दुस्वास करणं किंवा तिच्याविषयी असलेली मतं जी आहेत ती मला असं वाटतं वैयक्तिक मतं आहेत. त्या नात्यांमधला काय म्हणू आपण भाग आहे तो. सो तो काय आहे, ते नातं कसं आहे, हे येणाऱ्या एकोणीस तारखेपासून लोकांपर्यंत हळूहळू जनतेपर्यंत या गोष्टी येतीलच. त्यामुळे इतक्या लवकर घाईने मी दुस्वास करतो तिचा किंवा मी तिच्याशी खूप वाईट वागतो का चांगला वागतो याविषयी भाष्य करणं मला असं वाटतंय योग्य होणार नाही.
बरोबर
एकोणीस तारखेपासून आपल्या सगळ्यांनाच या गोष्टी क्लिअर होतीलच की त्यामागे नक्की भावना काय आहे ती.
बरोबर. खरं.
असं तर झालं नसेल ना की अ, साधारण तुम्ही राजकाम राजकारणामध्ये इतके मग्न झालात की तुम्हाला तुमच्याच मुलीकडे लक्ष द्यायला वेळ मिळाला नाही, साधारण असं होतं?
हेही होऊ शकतं. तुमच्या मनामध्ये असं जर का काही असेल तर ते चालू ठेवा, <laughs> त्याचं उत्तर तुम्हाला लवकरच मिळेल.